बऱ्याच लोकांनी शोरूम स्टार्ट केलेला आहे, पण लोकांना कळत नाही की आपल्या एरियात प्रॉपर कुठलं कलेक्शन सेल जास्त होईल. काय असतं ना, व्यवसाय स्टार्ट करायला खूप जास्त मेहनत करावं लागत नाही किंवा जास्त आपल्याला पैसे गुंतवावे नाही लागत. कारण काय असतं ना, आपण एरिया आपण जेव्हा ओळखतो ना तेव्हा बरं असतं. कारण जेव्हा आपण एरिया ओळखणार तेव्हाच आपल्याला कस्टमर लक्षात येणार आहे की तुम्हाला तुम्ही कस्टमर सोबत काय प्रोडक्ट सेल आउट करू शकतात. कसं असतं ना, शोरूम आपण स्टार्ट केल्यानंतर आपल्याला भीती वाटते किंवा आपल्या मनात शंका असते की आपण नेमकं शोरूम मध्ये काय कलेक्शन ठेवू शकतो, शोरूम मध्ये काय जास्त सेल आउट होऊ शकतं. आणि मेन तर म्हणजे आपण म्हणतो ना की जसं मॅचिंग ह्या गोष्टी शोरूम मध्ये जास्त सेल नाही होत. जर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं ना, कलेक्शन असं आहे की जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये पण सेल करू शकता आणि तुमच्या शोरूम मध्ये सुद्धा एकदम सुंदर दिसणार आहे आणि येणारा कस्टमर म्हणजे बाहेरून जात असेल ना तरी तुमच्या दुकानात थांबणार आहे. नेमकं कुठलं कलेक्शन असणार आहे, व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मंडळी, हजार रुपयापासून तुम्हाला असे कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता खूपच सुंदर आहे, लाईट कलर आहे, पिस्ता कलर आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यावर जे काम केलेलं आहे ना मंडळी, एकदम ऑसम, म्हणजे की एकदम ऑसम म्हणू शकतो. आणि त्याच्यासोबत तुम्हाला फिनिशिंग सर्वात मेन इथूनच स्टार्ट होतं. तुम्ही कस्टमरला फिनिशिंग कशी देत आहात बघा, किती सुंदर याच्यावर पेपर मिरर वर्क लावले, स्टोन वर्क आहे, खूप सुंदर याचा घेरा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. वन पीस तुमच्या शोरूम मध्ये चार चांद लावणार आहे. आता बघा, शोरूम स्टार्ट करणं म्हणजे एवढी कठीण गोष्ट नाहीये मंडळी. तुमचा व्यवसाय पंचवीस ते तीस हजारात स्टार्ट होतच असतो, पण जर तुम्ही अजून पैसे गुंतवले तर याच्यापेक्षाही अजून सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पुढचं तुम्हाला एक कलेक्शन दाखवते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर, म्हणजे की प्रिंटेड मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये can can पण दिलेला आहे आणि स्लीव्ह सुद्धा तुम्ही बघू शकता, स्लीव्हचा पॅटर्न आहे आणि व्ही नेक तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. कलर, डिझाईन, कपडा सर्व गोष्टी आपल्याला नोटीस करणं खूप गरजेचं आहे. बघा ह्या गोष्टी कशा आहे, नॉर्मल आहे, म्हणजे की व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी ह्या गोष्टी खूपच इझी आहे. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्हाला माहिती नसेल की मॅडम आम्हाला व्यवसाय करायचा आहे पण नेमकं कुठलं कलेक्शन ठेवून आम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकतो, तर हे सुद्धा तुम्हाला इथं आल्यानंतर माहिती दिली जाते. बघा हे कलेक्शन तुम्हाला एकदम प्लेन वाटत असेल पण याचा जे दुपट्टा आहे म्हणजे की ओढणी आहे खूप सुंदर आहे. आपण याची ओढणी बघूया. हे बघू शकता प्लेन आहे आणि याच्यावर गळा तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये हँडवर्कचं काम मिळणार आहे आणि याच्यामध्ये सायझेस सुद्धा मिळत असतात, तर तुम्हाला सायझेस प्रमाणे सुद्धा तुम्ही प्राइस लावू शकता. आहे की नाही सुंदर गोष्ट. जशी तुम्ही हे कलेक्शन बघा, दुपट्टा त्याचा मोठा तुम्हाला लेंथचा हा दुपट्टा मिळणार आहे. याच्यावर पेपर मिरर वर्क नाहीये, याच्यावर तुम्हाला स्टोन वर्कचं पूर्ण काम मिळणार आहे आणि मिरर जे आहे ना, रिअल मिरर तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. खूप सुंदर मटेरियल आहे, प्लेन तुम्हाला वन पीस आणि त्याच्यावर जर दुपट्टा असेल ना तर खूपच सुंदर दिसतो वेअर केल्यावर. तर असे सुद्धा तुम्हाला कलेक्शन ठेवायचे. आणि महिलांच्या डोक्यामध्ये कसं असतं, महिला ही एक अशी व्यक्ती आहे ती काहीतरी वेगळं शोधत असते आणि वेगळंच त्यांना कलेक्शन हवं असतं. इथे मी एक कलेक्शन बघितलं होतं जे म्हणजे की खूपच सुंदर आणि मला खूप आवडलं. तुम्ही बघू शकता याचा प्रॉपर जो लुक आहे तुम्हाला असं दिसणार आहे. हे ओढणी आहे या साईडला तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्ही पॅटर्न सुद्धा बघू शकता, पॅटर्न किती सुंदर दिलेला आहे. याच्यात पण तुम्हाला स्टोन वर्कचं काम मिळणार आहे. अगदी सुंदरसं तुम्हाला याच्यामध्ये जे आहे वन पीसचं खूप सुंदर लुक तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. असेच तुम्हाला तुमच्या शोरूम मध्ये सर्व कलेक्शन ठेवायचे. बघू शकता प्रॉपर लेंथ आहे आणि लटकन दिलेला आहे. याच्यामध्ये युनिक डिझाईन जर हवे असेल तुम्ही पीडीएफ ने सुद्धा कलेक्शन मागू शकता. म्हणजे की पीडीएफ मध्ये प्रॉपर तुम्हाला लो पासून हाय पर्यंत या ठिकाणी तुम्हाला गाऊन, क्रॉप टॉप, लेहंगा ह्या सर्व गोष्टी बघायला मिळतात. पण जर तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल तर व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही बघू शकता. जसं पुढचा आपण कलेक्शन बघूया, ब्लॅक कलर मध्ये आहे. मी तुम्हाला थोडं बाहेर येऊन दाखवते. जसं तुम्ही हे बघू शकता ब्लॅक कलर मध्ये खूप सुंदर त्याच्यावर तुम्हाला पॅटर्न दिले गेला आहे. याच्यावर तुम्ही बघू शकता स्लीव्ह वर पण बघा. असेच तुम्हाला शोरूम मध्ये कलेक्शन हवेत ना तर नक्कीच तुम्ही हे कलेक्शन डबल मार्जिन मध्ये सुद्धा सेल आउट करू शकता. खूप सुंदर आणि मुलींसाठी, मोस्टली मुलींसाठी खूप छान आहे. एंगेजमेंट असेल आपल्या मैत्रिणीची किंवा आपल्या घरामध्ये कोणाची एंगेजमेंट आहे तर तुम्ही हे सर्व कलेक्शन इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. कारण की काय असं व्यवसाय करण्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळंच कलेक्शन हवं असतं आणि प्रत्येकाला वाटतं की माझा जो व्यवसाय आहे कायमस्वरूपी चालावा आणि चांगल्या रनिंग मध्ये म्हणजे खूप पळावा, प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून तुम्हाला असे सुंदर कलेक्शन घ्यायचे असेल तर हजार रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला गाऊन या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला शोरूम बनवायचं असेल दुकानाचं तर तुम्ही एकदा एका ब्रँड सोबत जुडा, नक्कीच तुमचं दुकान शोरूम बनल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. तर नक्कीच तुम्हाला आजचं कलेक्शन सुद्धा आवडलं असेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.